गुरु गोविंद सिंगजी यांच्या जयंतीनिमित्त खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी धुळे शहरातील गुरुद्वारा इथं नतमस्तक होऊन दर्शन घेत आणि शीख बांधवांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. दिनांक 6 जानेवारी रोजी गुरु गोविंद सिंगजी यांच्या जयंतीनिमित्त येथील गुरुद्वारामध्ये लंगर तयार करण्यात खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी सहभाग घेतला आणि सेवा करण्याचाही आनंद घेतला. या गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीर सिंगजी आणि जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून आलेल्या महंत तसेच फादर वेल्सन रोड्रिक्स यांच्यासोबत सणासुदीच्या निमित्तानं संवाद साधला. यावेळी आपली समृद्ध परंपरा आणि विविधतेतून एकता जपणाऱ्या आपल्या हिंदुस्थानचा गौरव करत सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसकी यह गुलसितां हमारा, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा, असे विचार मांडले. या पवित्र दिवसाच्या निमित्तानं शीख धर्माची शिकवण आणि बंधुभावाचा संदेश समाजात रुजवण्यासाठी आपण कटिबद्ध राहू याचा संकल्प घेतला. वाहे गुरुदा खालसा वाहे गुरुदी फतेह. धुळदात श्री गुरु गोविंद सिंग महाराज यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या भव्य शोभा यात्रेत सहभागी झालेले शीख बांधव. या मिरवणुकीत शीख बांधवांनी शाखांचे वेगवेगळे कर्तव्य दाखवले. हे पाहून धुळेकर थक्क झाले. यानिमित्त खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी मिरवणुकीप्रसंगी भेट देत संत महंतांना शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर दिनेश बच्छाव तसेच काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. पैठण औरंगाबाद नवीन बनवलेल्या महामार्गावर ठेकेदाराचे निष्काळजीपणामुळे प्रवाशांच्या जीवाला धोका. पैठण प्रतिनिधी हरुण शेख. पैठण औरंगाबाद महामार्गावरील पिंपळवाडी फाटाच्या काही अंतरावर अचानकपणे रोड खचून पाईपलाईन फुटली, त्यामुळे मोठा अपघात होण्यास टळला. यापूर्वी सुद्धा त्याच ठिकाणी शाळेची बस अचानकपणे रोडमध्ये धसली होती, अशी माहिती महाराष्ट्र बांधकाम मजूर संघटनांचे तालुका अध्यक्ष शेख अन्सार मेहमूद यांनी दिली. तरी पण रोड ठेकेदार डोळे का उघडत नाही अशी विचारणा नागरिकांमध्ये होतीये. असं बेजबाबदार काम रोड ठेकेदार करताना दिसत आहे, तरी पण प्रशासन त्यावर काहीही कारवाई करताना दिसत नाही. प्रशासन यांनी रोड ठेकेदाराला किंगमेकर केलंय का असा प्रश्न नागरिकांमधून होत आहे. ठेकेदारांनी आपलं काम जबाबदारीनं पार पडावं, लोकांच्या जीवाशी खेळू नये. सिंदखेडा इथं व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघात पत्रकार दिवस साजरा. सिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे, मालपूर.
शिवसेना प्रसंगी शिवसेना शिंदेगट तालुका प्रमुख अनिल जगतापसह तालुक्यातील वारकरी बंधू भगिनींनी उपस्थित पत्रकारांना डायरी व आकर्षक पेन देऊन सन्मान केला. याप्रसंगी बाळशास्त्री जांभेकर प्रतिमा पूजन संपन्न. पत्रकार संघ अध्यक्ष प्राध्यापक दीक्षित, उपाध्यक्ष प्रकाश चौधरी, भूषण पवार, संजय महाजन, प्रभाकर अडगाळे, प्राध्यापक चंद्रकांत डागा, दिलीप चौधरी, मनोज गुरव, आसिफ पठाण, प्राध्यापक भैया मंगळे, दीपक चौधरी, महेंद्र मराठे, लखेसिंग गिरासे, दीपक चौधरी, भूपेंद्रसिंग गिरासे इत्यादी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक चंद्रकांत डागा यांनी केले तर प्रास्ताविक भूषण पवार यांनी केले. मनोगत अनिल जगताप यांनी केले. बाळशास्त्री जांभेकर यांच्या कार्याचा परिचय प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांनी करून दिला.
पहिले प्राध्यापक म्हणून बाळशास्त्री जांभेकरांचा उल्लेख मोठ्या प्रमाणावरती केला जातो. आपण म्हणतो ना, भारतीय संस्कृती संस्काराने नटलेली अशी संस्कृती आहे. आजही आपण बघा, दरवेळेला उदाहरणार्थ 1 ऑगस्ट आला की आपण लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी साजरी करतो. 2 ऑक्टोबर आला की महात्मा गांधींच्या कार्याचं स्मरण आपण आपल्या मनामध्ये प्रामुख्याने करतो. डिसेंबर महिना आला की दत्त जयंती उत्सव आपण प्रामुख्याने साजरा करत असतो. किंवा आणखीन आणखीन वेगवेगळ्या प्रकारच्या विभूती आहेत की ज्यांनी आपल्या कार्याचा ठसा समाजामध्ये मोठ्या प्रमाणावरती प्रस्थापित केला.
निघालो ना. निघालो, निघालो, निघालो. येतो, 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 येतो सर, येतो, येतो.
म्हणून मी म्हणतो की भारतीय संस्कृती ही संस्काराने नटलेली संस्कृती आहे आणि म्हणूनच आपण वेगवेगळ्या दृष्टिकोनातून त्याला अधिक महत्त्व आपण या ठिकाणी प्रामुख्याने देत आहोत आणि देत असतो. तसा हा ठसा बाळशास्त्री जांभेकरांच्या जीवनातला. बाळशास्त्री जांभेकर आज आपल्यात नाही. 1800.
मीराबाई गर्ल्स हायस्कूलद्वारे पत्रकार दिन संपन्न. सिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे, मालपूर. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी चेअरमन स्वप्नील देसले उपस्थित होते. सूत्रसंचालन DB Jagtap यांनी केले. उपस्थित व्हॉइस ऑफ मीडियासह इतर पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष प्रदीप दीक्षित यांचा सन्मान चेअरमन स्वप्नील देसले यांच्या हस्ते झाला, तर सर्व पत्रकारांचा सन्मान मुख्याध्यापक JP Patil यांच्यासह पर्यवेक्षक कैलास चौधरी यासह उपस्थित शिक्षकांनी केला. सुरुवातीस बाळशास्त्री जांभेकरांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. मनोगतात प्राध्यापक अजय बोर्दे यांनी माहिती दिली. अध्यक्षीय मनोगत प्रदीप दीक्षित यांनी केलं. ते म्हणाले, भारतीय संस्कृती संस्कारानं नटलेली संस्कृती आहे. प्रत्येक महान विभूतीचा जन्मदिवस, जयंती, पुण्यतिथी आली की त्यांच्या कार्याला आपण उजाळा देत असतो. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांबाबत माहिती दिली. आभार महाले सरांनी व्यक्त केले.
प्रभाकर अडगाळे सर यांचा सत्कार वारुळे सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. प्रभाकर अडगाळे सरांचं GS news channel देखील त्या ठिकाणी आहे.
त्यानंतर साप्ताहिक बातमी वेध चे संपादक श्री महेंद्रसिंग गिरासे यांचा सत्कार CS Patil सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. ते मीराबाई गर्ल्स हायस्कूलचे मुख्याध्यापक आदरणीय JP Patil sir, तसेच पर्यवेक्षक श्री VR Mahale sir आणि सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, आज 6 जानेवारी. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की आजचा दिवस हा मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचं कारण असं की आपल्याला समोर एक थोर व्यक्ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत, महाराष्ट्रातील थोर समाज सुधारक आणि समाज प्रबोधन करणारे आचार्य श्री बाळशास्त्री जांभेकर यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी वृत्तपत्र दर्पण या नावाने 6 जानेवारी 1832 रोजी पहिलं प्रकाशन त्यांनी त्या वृत्तपत्राचं केलेलं होतं आणि म्हणून हा 6 जानेवारी हा दिवस आपल्या महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांचं जे लिखाण होतं पत्रकार म्हणून, तर ते अतिशय त्या काळात म्हणजे जवळपास 19व्या शतकामध्ये अतिशय क्रांतिकारक असं त्यांचं लिखाण होतं आणि त्यांनी समता आणि व्यक्ती स्वातंत्र्य याच्यावर खास करून पत्रकारितेमध्ये आपला ठसा उमटवलेला होता. अशा ह्या आचार्य श्री बाळशास्त्री जांभेकर.